आबा, अहो कुठं निघाले?
मुंबईला चाललोय जरा तायडीच्या सासरी. आणि तू कुठनं येतोय?
अहो आताच मुंबईहून आलो. आपला राजू नाही का, ते मुंबईला शिकायला असतो ना.
हा, आणि आता कसं आहे, मुंबईला जायला यायला सारख्याच सारख्या गाड्या आहेत, म्हणून काय बी काळजी वाटत नाही बघ.
पण आबा, तुम्हाला आठवतं का तुम्ही काय म्हणले होते? आपल्या ताडीला मुंबईचं सोयर पण नको, काय आडी अडचण आली तर मुंबईला जायला यायला गाड्याच नाही तर मग कसं करायचं?
हा, आठवतं की रे, किती केलं तरी ते लेकरू आहे, एवढा लांब कसं पाठवावं असं वाटायचं त्या वेळेला. आणि हो, हे पण आठवतंय बरं का, तू म्हणाला होता ते आपले Chikhalikar साहेब खासदार झालेत आत्ता, बदल घडल.
मग गाडला का नाही बदल? हा, अहो रोज ऐंशी ते ब्याऐंशी गाड्यात. एवढंच नाही, मुंबई पुणे Nanded एक्सप्रेस रोज चालू केली. तो आपला नांद्या नाही का नांद्या, तो त्याचा माल सगळा रोज मुंबईहून मागवतो रेल्वेने.
हा, काय बोलतो, छानच आहे.
आणि मग
एवढंच नाही साहेब,
का हो साहेब,
खासदार साहेबांनी Nanded देगलूर बिदर या नवीन रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारकडून दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपयाचा निधी व एकूण खर्चात पन्नास टक्क्याचा वाटा महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून घेतलेला आहे.
काय सांगता?
Nanded रेल्वे स्टेशनच्या डेव्हलपमेंटसाठी आणि नवीन इमारतीच्या बांधकामासाठी दोनशे कोटी रुपयाचा प्रस्ताव त्यांनी केंद्र सरकारकडे मांडलेला आहे. तसेच मुखेड परभणी दरम्यान एकोणनव्वद किलोमीटरच्या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी आणि अकोला Nanded मुखेड या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाच्या मंजुरीसाठी त्यांनी सरकारकडे पाठपुरावा केलाय.
बघितलं आबा? अहो आपल्याला तर फक्त एवढंच माहित होतं, पण ह्याच्यापेक्षा जास्त कामं झालीत. हा?
आता Nanded बदलतंय, पुढे जातंय.
पंतप्रधान Narendra modi यांच्या संकल्पनेच्या व रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून लोकप्रिय खासदार माननीय Prataprao Chikhalikar यांनी रेल्वे संदर्भातील अनेक प्रश्न मार्गी लावले. Nanded लोहा लातूर या नवीन रेल्वे मार्गाच्या अंतिम सर्वेक्षणास मंजुरी मिळवून दिली. Nanded ते नवी दिल्ली हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस, Nanded मुंबई राज्यराणी एक्सप्रेस या नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्यात यश मिळाले. तसेच Nanded पुणे एक्सप्रेस दररोज सुरुवात करण्यात यश मिळाले. Nanded मुदखेड भोकर उमटी धर्माबाद या रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण करण्यास मान्यता मिळवून या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. मोदीजींच्या विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि नांदेडचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी पुन्हा एकदा माननीय Prataprao Chikhalikar यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.